तीस पळून आला की पंचेचाळीस आतमध्ये पाहिजे. गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा पुरंदर केसरी मैदानातील पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये एकूण गाड्या सहा पळत होत्या, त्यातला एक बाद झाला. आणि आता सुंदर अशी लढत पाहायला मिळते. पड्याला सुंदर अशी गाडी पोते कात्रजकरांची आणि अतिशय सुंदर.
आदत होती तवा जोट्यात पळत होती, नंतर दुसऱ्या सुद्धा काळ गाजवला आणि परत एकदा जोड जोट्यात आला आणि सेमीसाठी पात्र.
गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी काळवरनाथ प्रसन्न शिवमभाऊ मेत्रे, यशराज मेत्रे सासवड, ज्योतिर्लिंग प्रसन्न गुंडाभाऊ पवार नांदवळ या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.